सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आपण या माध्यमातून देत असतो. आज हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि महिलांचे पैसे कधी मिळणार याबाबत अनेकांच्या मनामध्ये संभ्रम होता. अनेक पोर्टल्सवरून अशा चुकीच्या आणि विपर्यस्त खोट्या बातम्या सातत्यानं प्रसिद्ध होत आहेत. लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि ते बघत बसतात, मग आज पैसे येणार, उद्या येणार आणि रिकामे मग त्याच्यात बरेच जण आपल्या खात्यात पैसे आले का नाही यासाठी ग्राहक सेवा केंद्र किंवा तालुक्याला जाऊन कामधंदे बुडून त्या ठिकाणी चेक करतात. तर असं अजून कुठलेही पैसे जमा झालेले नाहीत. मात्र नेमकी कधी आणि किती जमा होणार याबाबत आज मुख्यमंत्र्यांनी आज घोषणाही केलेली आहे की ज्या जे आश्वासनं दिली तर ती त्याची संपूर्णपणे पूर्तता आम्ही करण्याचा प्रयत्न करू. हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता आणि या अधिवेशनात देखील लाडक्या बहिणीबाबत बऱ्याच गोष्टींचा सुतोवाच झालेला आहे. जुलै महिन्यापासून ही योजना सुरू आहे. दरमहा 1,500 रुपये प्रमाणे आतापर्यंत जवळपास 90% महिलांना 7,500 रुपयापर्यंत पैसे मिळालेले आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे बऱ्याच महिलांना याचे पैसे एकदा एकही लाभ मिळाला नाही. सगळं त्यांचं आधार लिंक व्यवस्थित आहे, खातं व्यवस्थित आहे, तरी त्यांच्या खात्याला पैसे आलेले नाहीत. तर अशा महिलांना सुद्धा काळजी करण्याची गरज नाही. म्हणजे एकदम 6 हप्त्याचे 9,000 रुपये त्यांच्या खात्याला येणार अशी घोषणा सरकारच्या वतीने करण्यात आलेली आहे. संक्रांत महिलांची गोड होणार याबाबत मुख्यमंत्र्यांनी 2-3 वेळास त्याबाबतचा उहापोह केलेला आहे की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकदम या 1-2 दिवसात म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणा किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो बँक खात्याला जमा करायला सुरुवात होईल. जवळपास 2 महिन्याचे एकंदर 3,000 रुपये हे संक्रांतीची भेट म्हणून महिलांना येणार आहेत. जशी दिवाळीला भाऊबीजेची भेट दिली होती त्या पद्धतीने ते येणार आहेत. दुसरीकडे रिझर्व्ह बँकेनं या योजनेवर बाबत चिंता व्यक्त केलेली आहे की ज्या आर्थिक आणि पायाभूत सुविधा निर्माण करायच्या असतात सरकारच्या वतीनं, तर अशा योजना या अशा फुकट्या योजना राबवल्यामुळे प्रभावित होतात आणि त्यामुळे आता पुन्हा बऱ्याच जणांनी अशा या योजनांबाबत आक्षेप घेतलेला आहे. कारण सामान्य माणूस मग पायाभूत सुविधापासून वंचित राहतो. मग तुमचे रस्ते असतील, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, वीज असेल, ह्या गोष्टी ज्या काही मूलभूत गोष्टींमध्ये गरजांमध्ये सध्याच्या स्थितीमध्ये येतात, तर अशा गोष्टी कुठेतरी प्रभावित होतात. आणि मग ह्या योजनांचा एकतर वाढत्या महागाईमुळे पैसा काय ते 1500 रुपये येतात ते कुठं जातात त्याचा मेळही लागत नाही. कारण महागाई जितक्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे की 200 रुपयाचं जर तुम्ही मोबाईलला रिचार्ज केलं तर त्याचं 14 दिवसाचं नेमकं जेमतेम बॅलन्स येतं. सगळ्याच गोष्टीची महागाई वाढलेली आहे. दवाखाना महागलेला आहे, बाकीच्या सर्वच गोष्टी, शिक्षण महागलेलं आहे, आरोग्य महागलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आता लवकरच 2100 रुपयाबाबतची जी काही घोषणा आहे तर ती येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच होणार आहे असंही राज्याच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. तुर्तास आपल्याला या पैशाची वाट पाहायला हरकत नसावी. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.